देवघरातील पूजेचे शास्त्रोक्त वीस नियम. घरातील देवपूजा करताना या नियमांचे पालन करायला हवे. ज्या घरात दररोज देवपूजा केली जाते, नित्यदेवांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते, तेथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक व पवित्र वातावरण नेहमीच असते. दुःख दारिद्र्य दूर होते. नित्य धूप दीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होतो. घरातील वातावरण शुद्ध राहते. हिंदू पुराणानुसार देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम ठरलेले आहेत. या नियमांचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडते. भगवंताची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते. महालक्ष्मीसह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात. एक. तुळशीची पाने अकरा दिवसापर्यंत शिळी होत नसतात. त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतील. दोन. दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे. तुपाच्या देवा दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात लावावी. तीन. पूजेकरता कधीही तुटलेले भग्न दिवा वापरू नये. तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही. चार. शिवजींना बेलाची पाने आवडतात, त्यांना ती अर्पण करावी. पाच. कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वइच्छेने देवाला दक्षिणा ही नक्की द्यावी. दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थातच सर्वश्रेष्ठ दान असते. ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. सहा. प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्वाचे स्थान असते. पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे. तुकडे झालेले तांदूळ वापरू नये. हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते. नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे. सात. विड्याची पानं देखील पूजेसाठी आवश्यक ठेवावी. वेलची, लवंग, गुलकंद इत्यादी पानात टाकून जर पान तयार केले असेल तर अतिउत्तम. पूजेच्या मध्यभागी दिवामध्ये विझू नये याकडे लक्ष द्यावे. जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. आठ. कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्नान, धूप, दीप, अक्षदा, कुमकुम, चंदन, फुले, प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे. नऊ. भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जल अर्पण करू नये. दहा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता यांचे काटेकोरपणे पालन करायला हवे. एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये. चामड्याची कोणतीही वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये. पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला हवे. म्हणतात ना, हात फिरेल तिथे लक्ष्मी वसे. अकरा.
भगवान श्री विष्णू प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. देवी दुर्गा, सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. बारा. कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता, इष्टदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे. पूजेसाठी सर्व देवतांचे आवाहन करायला हवे. पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे, धूप दीप प्रज्वलित करावे, हळदी कुंकू लावावे, तसेच पुष्प, बेलपत्र, चंदन, अक्षता अर्पण करावे. तेरा. आपण पूजेकरता जे आसन घेतले कधीही आपण पायाने सरकवू नये, ते नेहमी हाताने सरकवावे. चौदा. आपण दररोज तुपाचे निरंजन लावावे, त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पंधरा. देवघराच्या वर अडगळीच्या वस्तू ठेवू नये, तसेच कोणतेही ओझे किंवा सामानाचा पसारा ठेवू नये. सोळा. देवतांना पुष्पहार, ताजी तवानी फुले, पाने इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. सतरा. भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालाव्यात, श्री विष्णूला चार, श्री गणेश यांना तीन आणि शिवजींना अर्धी प्रदक्षिणा घालावी. अठरा. कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवतांबरोबर स्वस्तिक, कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश माता, साती आसरा यांचीही उपासना अनिवार्यपणे केली पाहिजे. एकोणीस. या सर्वांबद्दल संपूर्ण माहिती प्रख्यात पंडितांकडून मिळू शकते. विशेष पूजा केवळ पंडितांनीच केली पाहिजे, जेणेकरून पूजा योग्य प्रकारे करता येईल. वीस. भगवान सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गा माता, शिवजी आणि श्री विष्णू या पंचदेवतेंची पूजा अवश्य करावी. दररोज पूजा करताना या पंचदेवतांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे लक्ष्मीची कृपा व समृद्धी मिळते.